नवरात्रीचा उपवास नाही केला तरी चालेल, पण या नियमांचे पालन आवर्जून करा. नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे, काय करू नये? घटस्थापनेच्या दिवशी काय करावे? 1. कलशस्थापना. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथीला योग्य मुहूर्तावर कलश स्थापन करा. यासाठी सकाळचा वेळ सर्वोत्तम मानला जातो. घटस्थापनेच्या वेळी धार्मिक विधी आणि मंत्रोच्चार करावे. 2. आरती आणि दिवा प्रज्वलन. घटस्थापनेनंतर रोज सकाळी आणि संध्याकाळी कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. रोज 2 वेळा देवीची आरती करावी. आरतीच्या वेळी घरातील सर्वांनी एकत्र येऊन घंटानादासह देवीची स्तुती करावी. आरती न चुकता रोज करणे अत्यावश्यक आहे. 3. दुर्गा सप्तशतीचे पठण. नवरात्रीच्या दिवसात दुर्गा सप्तशतीचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी देवीच्या स्तोत्राचे पठण करावे. जर तुम्हाला ग्रंथ वाचणे शक्य नसेल तर मोबाईलवर सप्तशतीचे पठण ऐकू शकता. यामुळे देवीची कृपा मिळते आणि पूजा सफल होते. 4. मंत्रजप आणि स्तोत्रे. दुर्गा माता आणि तिच्या विविध रूपांचे मंत्र आणि स्तोत्रे जपावे. सकाळ संध्याकाळ मंत्रजप केल्याने देवीचे आशीर्वाद मिळतात. दुर्गा सप्तशती, दुर्गा चालिसा या धार्मिक पुस्तकांचे वाचन महत्त्वाचे मानले जाते. 5. उपवासाचे नियम. नवरात्रीमध्ये उपवास ठेवायचा असल्यास फक्त सात्विक आहार घ्या. फळं, दूध, सिंगाडा पीठ, साबुदाणा, भगर, राजगिरा, बटाटा, शेंगदाणे अशा पदार्थांचा आहार घ्यावा. उपवास करताना आपल्याला राग किंवा असंयम होऊ नये याची काळजी घ्या. मांसाहार, मादक पेय, कांदा आणि लसूण अशा पदार्थांचा आहार टाळावा. उपवास पूर्णपणे उपाशी राहून करू नका, कारण यामुळे आरोग्य बिघडण्याची शक्यता असते. 6. अखंड ज्योत आणि पूजेचे नियम. नवरात्रीच्या काळात अखंड ज्योत लावल्यास ती सतत तेवत ठेवावी. जर वात विझली तर घाबरून जाऊ नका. चुकून असे होऊ शकते, त्याचा चुकीचा अर्थ काढू नका. पूजास्थळाला स्वच्छ आणि पवित्र ठेवा. 7. आत्मसाक्षात्कार आणि आध्यात्मिक साधना. नवरात्रीच्या काळात मन, शरीर आणि आत्म्याची शुद्धता आवश्यक आहे. देवींची कृपा मिळवण्यासाठी सात्विक विचार, संयम आणि भक्तिभावाने पूजेमध्ये सहभागी व्हा. उपासना आणि तपश्चर्या या काळात महत्त्वाच्या आहेत. नवरात्रीच्या काळात काय करू नये? 1. अखंड ज्योताची काळजी. देवीच्या पूजेसाठी प्रज्वलित केलेली अखंड ज्योत चुकून विझली तर याचा अर्थ चुकीचा घेऊ नका. ध्यान ठेवा की ही नैसर्गिक घटना आहे आणि देवीची कृपा तिथेच असते. 2. पूर्ण उपाशी राहू नका. नवरात्रीच्या उपवासात पूर्णपणे उपाशी राहून स्वतःच्या आरोग्याला धोक्यात घालू नका. उपवासासाठी योग्य फळं, शेंगदाणे, भगर, शिंगाडा पीठ यांचा समावेश करा.
3. मांसाहार, तामसिक अन्न टाळा. मांसाहार, कांदा, लसूण आणि मादक पेयांचा आहार वर्ज्य करा. यामुळे पूजेची शुद्धता कमी होते आणि देवीची कृपा मिळत नाही. 4. दिवसातले शारीरिक कार्य. नवरात्रीच्या काळात दाढी किंवा केस कापू नका. चामड्याचे बनवलेल्या वस्त्रांचा बेल्ट, बूट किंवा चप्पल यांचा वापर करू नका. ब्रह्मचार्याचे पालन करावे. 5. कपड्यांमध्ये काळ्या रंगाचा वापर करू नका. देवीच्या पूजेच्या वेळी काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. लाल, पिवळा, हिरवा किंवा निळ्या रंगाचे कपडे देवीच्या पूजेसाठी शुभ मानले जातात. 6. विवाद आणि वादविवाद टाळा. नवरात्रीच्या काळात कोणतेही वाद, मारामारी किंवा कटुता टाळा. घरात शांती, सौहार्द आणि प्रसन्नता असावी. घरातील वातावरण जितके शांत आणि सकारात्मक राहील तितकी देवीची कृपा मिळेल. 7. घर रिकामे सोडू नका. घटस्थापना झाल्यानंतर किंवा अखंड ज्योत लावल्यावर घर कधीही पूर्णपणे रिकामे सोडू नका. घरात नेहमी कोणीतरी असावे. 8. स्त्रियांचा आदर करा. नवरात्रीच्या काळात स्त्रियांचा विशेष आदर केला पाहिजे, कारण माता दुर्गा ही स्त्री रूपात पूजली जाते. घरातील स्त्रियांना दुःख देणे टाळा. वृद्धांचा आदर करा आणि कोणत्याही प्रकारच्या कुटुंबातील संघर्ष टाळा. नवरात्रीतील साधना आणि पूजा अर्चा. मौन पाळा. दुर्गा सप्तशती, दुर्गा चालिसा किंवा अन्य स्तोत्रांचे पठण करताना मौन पाळा. पूजा करताना कोणाशीही बोलू नका. यामुळे पूजेचे फळ अधुरे राहू शकते. आध्यात्मिक प्रगती. नवरात्री हा काळ आत्मसाक्षात्कारासाठी आणि आत्मशुद्धीच्या साधनेसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. नियमित पूजेच्या माध्यमातून तुमच्या आत्म्याचे शुद्धीकरण होईल. पारंपरिक पूजेचे नियम पाळा. देवीचे जागरण, दुर्गा सप्तशतीचे पठण आणि अखंड ज्योत प्रज्वलित ठेवणे या परंपरागत विधीचे पालन करणे आवश्यक आहे. नवीन पिढीसाठी मार्गदर्शन. जर तुम्ही ग्रंथ वाचू शकत नसाल तर मोबाईल किंवा ऑडिओ पुस्तकाच्या माध्यमातून पाठ ऐकणे हा एक आधुनिक उपाय आहे. संपूर्ण माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी आणि कुटुंबियांसोबत शेअर करा. अधिक माहितीसाठी किंवा नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.